आपला महाराष्ट्र हा दऱ्याखोऱ्याने नटलेला आहे. या गडकिल्ल्यांच्या पर्यटनासाठी पर्यटकाची सतत गर्दी असते. महाराष्ट्रात असलेले गडकिल्ले म्हणजे स्वराज्याचे वैभव होय. आज आपण सिंधुदुर्ग गडावरती जात आहोत. गेल्या 40-45 दिवसापासून संपूर्ण जगभर करोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे पर्यटकाची रेलचेल सध्या इथे दिसेनाशी झाली. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समुद्राच्या मध्यभागी असणारा हा किल्ला, चारी बाजूला पाणी, म्हणजे जवळपास येथे वसणाऱ्या कुटुंबांच्या उपजीविकेचं साधन म्हणजे आलेले पर्यटक. समुद्रसपाटीपासून पर्यटक बोटीच्या साहाय्याने किल्ल्याकडे येतात. या बोटीतून होणाऱ्या उत्पन्नावरती बऱ्याच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. जी पर्यटक मंडळी इथे येतात, ज्या खाण्यापिण्याच्या वस्तू खरेदी करतात, त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून काही लोकांचे कुटुंब चालते. काही मार्गदर्शक, ज्याला आपण गाईड म्हणतो, त्या गाईड लोकांचे कुटुंब चालते. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव मंदिर येथे आहे. आज या मंदिराचे सेवेकरी व त्यांचे कुटुंबीय यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. यांना दुसरे कुठलेही उत्पन्नाचे साधन नाही किंवा कुठून त्यांना कसल्या प्रकारची मदतही मिळणार नाही. आज असे वाटते की कधी लॉकडाऊन संपेल आणि कधी माझे लोक माझ्या भेटीला येतील जणू काही हा किल्ला आपली वाटच पाहत आहे. येथे वसणाऱ्या 7 ते 8 कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली आहे. शासन आमच्याकडे लक्ष देईल, आम्हाला काहीतरी मदत करेल या प्रतीक्षेत छत्रपतींचे सेवेकरी व स्वराज्यातील मानाचा तुरा सिंधुदुर्ग किल्ला वाट पाहत आहे. रोज नवीन उजाडणाऱ्या दिवसाबरोबर लॉकडाऊन संपेल अशी एक आशा छत्रपतींच्या सेवेकऱ्यांना व सिंधुदुर्ग किल्ल्याला लागली की काय असे दिसून येते. शासनाने किंवा सहकार्य करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांनी या छत्रपतींच्या सेवेकऱ्यांच्या मदतीला जाणे फार गरजेचे आहे. कोणीतरी आपल्या मदतीला येईल, भेटायला येईल अशा आशेने ते आपली वाट पाहत आहेत. Link media bureau report, Sindhudurg.
Link media, खबर क्राइम की तह तक, खबर सच तक। सबसे तेज खबरों के लिए सब्सक्राइब करें।